चला गणपती बाप्पा मोरया
चला पुढं पुढं चला, पुढं चला, माया पुढं.
गणपती बाप्पा
मोरया मंगल मूर्ती.
मोरया म्हणा मोठ्या माझ्या.
मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती.
Guys, good morning, welcome to my new blog. चला काय चहा पिऊया, फ्रेश होऊ चहा पिऊन. चला गायज, इथं चाललेलं आहे बघा आता टकमको. मम्मी बेडशीट घालते, बेडशीटवर बसण्यासाठी बगड्याची धडपड बघा कशी चालू आहे. चला आज लवकर यायचं आहे, आल्यावर सांगतो काय यायचं आहे, पटकन चलो.
दादाला नुसतं आणोस तर दादा क्या दादाच नुसतं आणोस तरच कॅन्डा ना कॅन्डा.
मोबाईलवर जायचं. चला
हम्म.
दंगा सुरू झालेला आहे सासू सुनेचा.
त्या आधी रूम घे पुसून आणि कडी लाव.
चला
तू चाय घ्या ना, काय झालं?
तू गेला
दूध कशाला ऊन करायला ठेवलंय?
वतलं ग दूध त्यात,
एवढा चहा कशाला ठेवते? ते दूध ओतलंय ना.
येणारच का? ठीक आहे, मी केला कडक चाय, हार्ड हार्ड चाय.
पी.
हे मोबाईलवर बसलेलं आहे. चला चहा पिऊ, फ्रेश हो. आज लवकर आलेलं कारण गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे, त्यामुळे लवकर आलेलं आहे. बघायला तर काही चेन पडना सकाळपासून, त्याचा मुंडीत टाकून दिलेलं आहे पूर्णपणे.
चला चला
बघायला सण होईना गणपती बाप्पा चालले ते, काय करायचं असं ते काय करायचं, गणपती बाप्पा चालले. इकडं आरती करणार तो स्त्री मोबाईलमध्ये जाईल अजून
बरं आता काय करू आता?
धर कापूर घे.
करतायत. लक्ष्मी लक्ष्मी पूजा करा आज आरती.
धर दोघे जण धरून, काय होत नाही.
का कापूर कोण घ्यायचं माझं नाही ना.
ते तर कधी ते कधीच वर गेले.
नाही तर
नाना नाना असतं तर गॅरंटी घेतलं असते, पण नाना गेले.
नाना सध्या नाही तर
आणखी आमचे नाना म्हणजे आमची आजोबा, बाबा, मम्मीचे वडील, त्यांचं नाव नाना होतं.
मम्मीला त्यांची आठवण आलेली आहे आज.
आज हे लास्ट दर्शन गणपती बाप्पाचे. इथे एक आरती करायची, तिकडे गेलो रे आरती.
हा हा
चला सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती मोरया, दुःखार्ता वाता विघ्नाती नुर्वी पूर्वी प्रेमनारम कुशलम दामोदर वासुदेव हर श्रीधरम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायक रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मंगलमूर्ती, सुख करिता दुःख हरता वार्ता विघ्नाती नुर्वे पूर्वी हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे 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 मंगलमूर्ती गणपती बाप्पा भगवंता पाया पडा सगळेजणी.
मोरया मोरया.
हा दादा, हो पप्पा,
चला सगळ्यांचा भला होते, सगळ्यांचा चांगला होते.
भगवंता
सगळ्यांचं चांगलं उद्या सुरुवात आमच्यापासून कर द्यावा.
चला
येडा पिडा टळू दे, बळीच राज्य होते, मनोकामना पूर्ण होऊ दे
बघा गणपती बाप्पा.
का म्हणते की आमच्या
भगवंता, सुखान असंच येऊ दे बाबा.
गणपती बाप्पा
बाप्पा पुढच्या
मोरया
मग
वर्षी
लवकर या
लवकर या गावाला,
गणपती चालले, चैन पडेना आम्हाला.
बग्याला बग्याला घेऊन जायचं आहे
पैसे असतील का होते बघायला बांधा एकदा दोन मिनिटं.
हा.
तिकडे राहणार नाही, कुत्रे येतील तिथं, ते कोण गोंधळ करणार.
मम्मी गेट उघड की.
चला तिकडे,
तर फटाकडे वाजले बघा, ह्याला म्हणतात लक. गणपती गणपती बाप्पा चाललेले आहेत फायनली.
आपल्याला नाही फटाक, त्यांनी काढला बाहेर.
बघायला चेन पडा ना, जाऊ द्या बाहेर, सगळी बाहेर जावा.
गणपती बाप्पा मोरया. बाहेर बाहेर चल बाहेर. ए आई थांबा, गेट लावा, गेट ढकल.
आणि गेट गेट ढकल मम्मी, गेट ढकल की
जे काम माझी ना मम्मी.
काय तुला काय आहे का?
मम्मी अगरबत्ती घेतली का दुसरी?
मम्मीचं का
तो
नाही असू ते
तेवढी जरा राहील का हो दादा?
लागलेच राहिले.
राहते.
चल सोड त्याला
गेटला टाळा मारायचा आहे दादा.
हां चला
गळ्यात. हे टाळा काढ.
चला.
चला पुढं पुढं चला, पुढं चला माया पुढं.
गणपती बाप्पा मोरया
गण गणपती बाप्पा मोरया
मोरया, मंगल मूर्ती
मोरया म्हणा मोठ्या माझ्या.
मोरया
मोरया मोरया.
गणपती बाप्पा,
मोरया.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार,
जय
गणपती चालले गावाला,
चेन पडेना आम्हाला,
चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा मो पुढल्या वर्षी
मोरया लवकर या.
लवकर
गणपती बाप्पा.
तर काय इथं आलेलो आहे ओढ्यापाशी. ओढ्याला पाणी एकदम काळं झार पाणी आहे आणि इथं विसर्जन करण्यात म्हणजे स्वच्छ पाणी आहे, त्यामुळे विसर्जन करण्यात एक नंबरच आहे.
आता आरती करायची ना.
तर चला विसर्जन करू, एकदा आरती करू इथं आणि मग गणपती बाप्पांना इथं बसवलेलं आहे, आरती करू, पूजा करू आणि मग विसर्जन करू. जर पाण्यात जायला मार्ग कुठं नाही बघतो जरा, म्हणजे सुरळीत जाता येते शांत.
वारच आहे म्हणल्याला.
तर काय आता नारळ फोडून पूजेला सुरुवात करूया. तर नारळ फोडूया. चला काय पप्पांनी सुरुवात केलेली आहे नारळ फोडून, आता पूजा करू आणि पूजा केल्यानंतर ना गणपती बाप्पाचं विसर्जन करू.
काय बाई चालले गणपती घरात आपलं बोचू बोचू दिसत.
तर चला काय
दिसणार काय? चला. वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर.
कृपादयाची सर्वांगी सुंदर उठेंदुराजी जटे जटे माळ मुक्ता. तर चला गाईज मी इकडं आलेलो आहे आणि गण गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने यावेळी जोरात जोरात पाऊस झाला. ते पाणी पण भरपूर आहे, त्यामुळं अंदाज येईना पाण्याचा, पण पप्पा पण हळूहळू चालल्यात पुढे. तर चला तिथंच जवळच विसर्जन करत आहेत, म्हणजे पुढं जाण्यात पण धोका आहे, त्यामुळे इथले इथे केलेलं बरं. पाणी पण भरपूर आहे. चला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तीनदा बुडवताय ना?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार.
गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोबाईल जायला पाहिजे पॅन्ट भिजत्या.
भिजू दे आता काय.
हे मोबाईल धर माझा. ए बाबा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
चला, गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. मारतेस वे हा, मग काय, म्हणून त्याला राग आला.
माराय कशाला दुखते असलोय महा असं करतो.
बाप्पांना हात लावायला गेलेस त्यामुळे त्याला राग.
ओ बाळ म्हणते ओ ग पिल्ला, ओ ग पिल्ल, ओ ओ ओ ओ.
कशी जीप काढली, किती जीप काढली. आत उद्ध्वस्त केला नाही ना त्यानं काय? आत उद्ध्वस्त काय रागाच्या भरागात.
नाही.
ए अरे तुझ्या मारे गपके.
कसे लाईट बघा कसे.
मम्मी मम्मी
चला, जीप ढीगभर बाहेर काढला. चला चला चला, आज चला, बाहेर नाही. <laughs> मंडप झालेला आहे मोकळा आता. काय करा.
अगं ही ही तांदूळ राहिले की गणपतीच्या खाली
हम्म
अहो, तुमचं ज्ञानच तसं आहे ते.
अजून पाणी सोडायचं. उचलल्यानंतर बाहेर सगळीच बाहेर पडली.
हा, पण लक्ष पाहिजे.
चला, बिचाराला करमन आता. गणपती बाप्पा गेलेले आहेत, सगळं सामसूम झालेलं आहे इथलं. आता मंडप पूर्ण खाली झालेला आहे. चला आता थोडंफार थोडंफार एक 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 करून हलवू, एक एक काढू आयटम्स आणि पॅकअप करू चांगल्या पद्धतीने.
तिथे एक नाही चमचा आहे का नागाचा?
काय माहीत.
नाही आहे इथं.
चला काढू, पॅकअप करू, मग तुम्हाला भेटू. चला जेवूया. आज आहे चकुलीची स्पेशल आमटी, चवळीची सुकी भाजी आणि भाकरी स्पेशल, कांदा स्पेशल आणि भात स्पेशल. सुरू करू, जेवूया. कसे बसल्यात बघितलं का?
त्यांच्या तरी काय अं, वड्या काटालाच फार आहे.
चला मग चोरांचा सुळसुळाट सुरू झालेला आहे.
राजापुरते म्हणणार बांधूया दुसरीकडे त्याला. नाही लागत दुसरी जागा नाही.
चला ब्लॉगला इथंच एंड करू. आणि जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक बाय.